नमस्ते मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय आणि आपण कुठं राहता?
माझं नाव स्मिता माने, मी कोल्हापूरमध्ये राहते.
आपण कुठे जॉबला आहात का?
हां, मी गोखले कॉलेजमध्ये गेली 10-12 वर्ष इंग्रजीची प्राध्यापिका म्हणून काम करत आहे.
तुम्ही या शिवशक्ती पिरॅमिड ध्यान सेंटरमध्ये कशा आलात, त्याच्याबद्दल जरा मला तुम्ही सविस्तर सांगा.
हा खरं तर माझ्या आयुष्यातला एक दैवी योगायोग म्हणता येईल. मी माझ्या मुलींना लॉंग ड्राईव्हला घेऊन चाललेले होते. मग फुलेवाडी रिंग रोडकडं माझी गाडी थांबली होती. तिथं मी बोर्ड पाहिला. बोर्डवर लिहिलेलं होतं Shivshakti pyramid dhyan centre, master Arjun Kumbhar, आणि तो मोबाईल नंबर होता. मग मोबाईल नंबर असल्यावर मी त्यांना पहिल्यांदा कॉल केला की ध्यान ह्या नावानं मी खूप अट्रॅक्ट झाले. माझ्यातली उत्सुकता वाढली का काय असं आहे त्या पिरॅमिड ध्यान सेंटरमध्ये, ह्याची उत्सुकता वाढल्यामुळे मी त्यांना कॉल केला. त्यांना मी माझा प्रॉब्लेम सांगितला की मला खाली बसता येत नाही आहे, माझं स्लिपडिस्कचं ऑपरेशन झालेलं आहे असं मी सांगितलं. ते म्हटले तुम्ही येऊन भेटा, आणि मी सर तुम्हाला येऊन भेटले, तुमच्याशी माझ्या प्रॉब्लेमबद्दल डिस्कशन झालं आणि मग मी हे इथं ध्यान केंद्र नियमित करायला सुरू केलं.
तुम्ही कधी आलेला होता या ध्यान सेंटरमध्ये? किती तारखेला आलेला होता?
22/9/2025 साली आलेले होते.
त्यानंतर तुम्ही काय काय केलं, तुमच्यामध्ये जो कसा कसा बदल होत गेला तो जरा प्रेक्षकांना डिटेल सांगा.
मला एकतर फिजिकली खाली बसता येत नव्हतं हे तर त्रास होता. माझा स्वभाव जो होता तो अतिशय कडक शिस्तीचा होता. मला असं वाटत होतं की माझ्या मुलींनी ह्या वेळेत हे केलंच पाहिजे, हे असं झालंच पाहिजे, मिस्टरांनी असं असं केलंच पाहिजे, अशा प्रकारे माझा स्वभाव होता. आणि मुळात मला कायम तणावात असल्यासारखं वाटत होतं. चौगुले म्हणून सायकॅट्रिक आहेत, त्यांची 2-3 वर्ष झालं माझी ट्रीटमेंट चालू होती. मला झोपेच्या 4 गोळ्या चालू होत्या, तरी पण एक अनामिक भीती, बेचैनी आणि निद्रानाश हा जो प्रॉब्लेम होता तो काही माझा सॉल्व्ह झालेला नव्हता. पण इथं आल्यावर, इथं कंटिन्युअस केल्यावर पहिल्या दिवशी मला समाधान वाटलं. एक 2 दिवस गेले, 2 दिवसातच माझ्या चेहऱ्यामध्ये पूर्णपणे फरक पडला. माझा जो अतिशय गंभीर असा चेहरा होता, चेहऱ्यावर पिंपल्स होते, डार्कनेस आलेला होता, तो नाहीसा झाला. मला मनातून आनंदी आणि समाधानी वाटू लागलं. भीती जी अनामिक भीती जी होती, कायम तणावात जे होते ते माझं पूर्णपणे गेलं. आणि जवळजवळ एक 8 ते 10 दिवसात माझ्या झोपेच्या गोळ्या बंद झाल्या. आणि मेन म्हणजे माझा स्वभाव जो अतिशय कडक शिस्तीचा होता तो माझा पूर्णपणे नाहीसा झाला. मला हे ध्यानातून म्हणा, ह्या पिरॅमिडच्या ऊर्जेतून म्हणा, हे कळलं की परमेश्वरानं, परमात्म्यानं प्रत्येकाला एक प्लॅन करून पाठवलेलं असतंय, त्यात आपण ढवळाढवळ करू शकत नाही. जे ह्या ब्रह्मांडानं दिलेलं आहे, परमात्म्यानं दिलेलं आहे, या ऊर्जेतनं मला जे काय कळालं ते असं कळालं की आपण समाधानी राहू शकतो, आनंदी आहे त्या परिस्थितीत राहू शकतो. आणि मी अतिशय आता सध्या मनापासून समाधानी आणि आनंदी आहे. माझ्या घरचं वातावरण पण बदललेलं आहे, कारण की माझा ओरडण्याचा, भांडण्याचा तो स्वभाव पण बदललेला आहे असल्यामुळं माझ्या मुलींचं घरातलं वातावरण हे खेळीमेळीचं झालेलं आहे.
अगदी 15 दिवसात हे वातावरण बदललं?
होय होय होय, चमत्कारिकरित्या ह्या पिरॅमिड ऊर्जेचा एवढा अनुभव आहे. इथं ही ऊर्जा जी जाणवते, पिरॅमिड ऊर्जा ध्यानाची सेंटर, इथली जी ऊर्जा जाणवते ते कुणीही प्रत्यक्षात यावं आणि त्याचा अनुभव घ्यावा आयुष्यात एकदा तरी येऊन, अशी माझी तीव्र इच्छा आहे. कारण की मला जो आनंद समाधान मिळाला ते सगळ्यांना मिळावा, सगळ्यांना ध्यानाचं महत्त्व कळावं, ही माझी इच्छा आहे आणि हे झालेलं आहे.
तर मॅडम, तुम्हाला इतका ह्या ध्यानातून परिणाम झाला, तुमच्या झोपेच्या गोळ्या बऱ्या झाल्या, लक्षात आलं का? तुम्हाला आत्मिक आनंद मिळाला, तुम्ही आता दिवसभर फ्रेश असता, कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही, टेन्शन मुक्त झालेला आहात तुम्ही.
असते. हो.
मग तुम्ही लोकांना या ध्यानाबद्दल काय मेसेज द्याल?
मी लोकांना आता सध्या सांगेन, कारण की मी माझ्यावरनं स्वतःवरून सांगते की माझ्या घरात सुबत्ता आहे, इतरांच्या घरातही आता सध्या सगळ्यांच्या घरात सुबत्ता आहे, परिस्थिती सगळ्यांची चांगली आहे. पण लहान मुलांसहित अगदी तरुण पिढीपर्यंत, तरुण पिढी ही डिप्रेशन, अँझायटी, निद्रानाश, स्लीपिंग डिसऑर्डर ह्या गोष्टींची फाईट करत आहे. कम्युनिकेशन एकमेकातलं संपत आहे. जे मूळचं समाधान पाहिजे, आत्मिक समाधान पाहिजे, आनंद पाहिजे, तो आता हा कुणाच्या चेहऱ्यावर दिसत नाही. आणि तणाव हा अगदी किरकोळ झालेला आहे. लहान मुलगा पण म्हणतोय की मला टेन्शन येतंय वगैरे, हे शब्द अगदी आता लहान मुलांच्यात आलेले आहेत. आणि कुठल्याही सायकियाट्रिककडे गेला तर मानसिक रुग्णांची संख्या वाढलेली आहे. त्याच्यावर जर पर्याय म्हटला तर हे पिरॅमिड ऊर्जा केंद्र, ध्यान सेंटर हे खूप महत्वाचं आहे. आणि हे लहान मुलापासून वयोवृद्ध माणसांपर्यंत केलं तर त्याचा अतिशय फायदा होऊ शकतो.
मग तुम्ही हे कंटिन्युअस किती दिवस करणार आहात?
मी एकतर आयुष्यभर करणार आहे, शेवटच्या श्वासापर्यंत ध्यान करणार आहे. ह्या पिरॅमिड ऊर्जेत, ह्या पिरॅमिड ऊर्जा सेंटरमध्ये कंटिन्यू 40 दिवस तरी मला केलंच पाहिजे आणि हे प्रत्येकानं 40 दिवस इथं केलं पाहिजे. त्यानंतर पिरॅमिड ध्यान हे तुम्ही घरीही करू शकता.
आणखीन तुम्हाला ध्यानाबद्दल काय काय माहिती मिळाली?
ध्यानातून हे कळालं की आत्मिक समाधान जे माणूस शोधतोय, आनंद जो शोधतोय तो बाहेर कुठं नसून आपल्या श्वासावर ध्यान केंद्रित केल्यावर श्वास हाच आपला गुरु आहे, हा जो काय संदेश आहे तो मला या ध्यानामुळे कळाला.
धन्यवाद मॅडम, तुम्हाला धन्यवाद. तुम्ही इथं आलात आणि आपलं मनोगत व्यक्त केलात आणि लोकांना तुम्ही छानपैकी मेसेज दिलात, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
छान सांगितलं.